पुण्यात हे रो हाऊस सारखे घर विकायला आलेले आहे. वरती पत्रा आहे, खाली जे आहे भिंत आहे. शाहिद भाऊ,
अहो एकदम रस्त्याच्या कडेला आहे आणि पुण्यापासून अगदी जवळ आहे.
फक्त 12 किलोमीटर आणि सिटीमध्ये असलेले मंडळी, ही जाहिरात डायरेक्टली ओनरनी आपल्या या चॅनलच्या मदतीने केलेली आहे. आणि मंडळी, तुम्हाला पण सुद्धा तुमच्या घराची बोला, प्लॉटची बोला, पुण्यामध्ये असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये कुठं पण असू द्या,
अहो तुमचं घर विकलं जात नाहीये किंवा प्रॉपर्टी सेल होत नाहीये तर
हा तर बिलकुल त्याची जाहिरात आपल्या या चॅनलच्या मदतीने करू शकतो. कारण की सगळ्यांना अपेक्षा आहे की डायरेक्टली घेणारे लोक आपल्याकडे यायला पाहिजे आणि आपले जुने घर, आपले जे प्लॉट आहे, आपला जो बंगला आहे आपल्या योग्य रेटनी भेटलं पाहिजे.
मध्ये विकला गेला पाहिजे.
मंडळी, हा जो घराचा व्हिडिओ आहे ह्याला संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी, स्टार्टिंगला तुम्ही बघितला, वरती पत्रा, साईडला भिंत. तुम्हाला असं वाटलं असेल की झोपडपट्टीमध्ये, अहो अजिबात झोपडपट्टीमध्ये नाहीये. तुम्हाला माहिती आहे, एक वेळेस प्लॉटिंग चालू होती. लोकेशन सांगतो मी, सगळी डिटेल देतो शाहिदभाई, बरोबर ना? आता शाहिदभाई, आपण जे प्लॉटिंगचे व्हिडिओ बनवतो तिथं बरेचसे लोक वरती पत्रा आणि साईडला भिंत हे बनवत राहतात, बरोबर ना? आणि बघायला गेलं मंडळी, हे जे घर आहे ना, तुम्हाला सांगितलं ना मी, चला तुम्हाला एवढंच सांगतो की पुणे स्टेशन पासून एक किती 10 15 12 10 12 12 किलोमीटर, फक्त 12 किलोमीटर असणार आहे. हा ओळखा आता, पुणे स्टेशन पासून फक्त 12 किलोमीटर, नोट करा. पण त्याच्या अगोदर शाहिद भाऊ मला बोलले की बरेचसे कॉल येऊ राहिलेले, लोक बोलू राहिलेले की आमच्या घराची जाहिरात करा, आमच्या बंगल्याची करा, घर विका.
घर विका, आमचं घर विकायचं आहे, घर विकायचं आहे, फ्लॅट विकायचा आहे, जागा विकायची आहे, असे भरपूर लोकांचे कॉल येतात आणि त्यांच्यासाठी
आणि शाहिद भाऊ यायला पण पाहिजे. आज आपले जे सबस्क्रायबर आहे तुम्ही चेक करा, 50,000 व्हायला आलेले आहे. आणि हे कोणाचे कष्ट आहे मंडळी, हे जे आहे तुमच्याच आशीर्वादाने हे सगळं होऊ राहिलेले, पण कष्ट जे आम्ही केलेले आणि आम्ही जे सत्यता दाखवलेली आहे ती रंगामध्ये आलेली आणि कशामध्ये आलेली.
रंगामध्ये म्हणजे त्याचं फळ ते आहे एवढं गोड झालेलं आहे की न काही करताही कस्टमर डायरेक्ट प्लॉटवर व्हिजिटला येतात, जागे घर बघायला येतात, लोकेशन घेतात, मोबाईलवर सगळी माहिती घेतात आणि डायरेक्ट ओनरशी भेटून त्यांचे व्यवहार पण होतात. भरपूर लोकांचे आम्हाला घर भरणीला बोलवतात, जागा खरेदी डॉक्युमेंट्सला बोलवतात आणि आम्हाला जेवढी इज्जत देतात त्याच्या बघून असं वाटतं खरंच आम्ही जे करत आहे 100% लोकांचं चांगलंच करत आहे. कारण की त्यांच्या डॉक्युमेंटची, त्यांच्या पैशाची तुमची कुठं फसवणूक होऊ नये किंवा तुम्हाला घर घेताना, प्रॉपर्टी घेताना कुठली प्रॉब्लेम्स येऊ नये, या गोष्टीचा आम्ही संपूर्ण विचार करून ती प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन येतो आणि ती प्रॉपर्टी तुम्हाला दाखवतो.
आणि मंडळी बघायला गेलं जेव्हापासून हा YouTube channel आम्ही बनवला तेव्हापासून मनामध्ये आणि हृदयामध्ये एकच घर केलं आमच्या, की सत्य बोलायचं, खोटं बोलायचं नाही. किती पण गळ्यावर छुरी येऊ द्या पण खोटं सांगायचं नाही आणि लाली पावडर लावून कवाच जाहिरात नाही करायची. त्याचा उदाहरण म्हणजे आजचा जो घर आहे, वरती पत्रा आणि साईडला भिंत आणि ह्या एका गुंठ्यामध्ये बांधलेले घर आहे. आणि बघायला गेलं अशी प्रॉपर्टी बघा भेटत नाही या रेटमध्ये. रेट पण तुम्हाला सांगू, पण मंडळी मला असं वाटतं की बघा बघायला गेलं तर किती पण आपण घेतलं तर सेकंड हँड असणार आहे, पण तुम्ही नवीन बघा, नवीन घेऊन त्याच्यावरती एकदम आरामशीर फार 1400-1500 च्या रेटमध्ये तुम्ही तुमचा रो हाऊस बोला, इंडिपेंडेंट बंगला बोला, आणि गरीबाचं मला असं वाटतं की बंगलाच होणार आहे लक्झरी. पण हे प्लॉट कुठं असणार आहे, प्लॉट कुठं सापडणार आहे, तर त्यासाठी मी शाहिद भाऊला देतो, सांगतो की शाहिद भाऊ तुम्ही सांगा की कमीत कमी रेटमध्ये प्लॉट कुठे बंगला बनवण्यासाठी किंवा रो हाऊस बनवण्यासाठी.
भरपूर ठिकाणी आहे, प्लॉट्स आहेत, रेडीमेड घरं आहेत, रो हाऊस आहेत, बंगलोज आहेत. भरपूर ठिकाणी ते जागा पण आहे, ओपन बंगलो प्लॉट्स पण आहेत. आपल्याकडे जे आहे पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोड ह्या दोन नॅशनल हायवेवरती पुण्यापासून फक्त 30 ते 35 किलोमीटर अंतरावर ज्या लोकांना कमी बजेटची प्रॉपर्टी घ्यायची आहे, म्हणजे हप्त्यावर घ्यायची आहे, कमी डाऊन पेमेंटमध्ये आज इन्व्हेस्टमेंट करायची आहे की बाबा भविष्यामध्ये तुम्ही तिथं राहायला जाऊ शकता, तिथं तुम्हाला व्हायला पाहिजे.
भविष्याची चीज व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये. हा
आज भले तुम्हाला वाटत असेल की हे 35 किलोमीटर 40 किलोमीटर खूप लांब आहे, खूप डोंगरामध्ये असेल, खूप मोकळा असेल, आजूबाजूला कोणी नसेल, दुकानं नसतील, हॉस्पिटल नसतील, बसेस नसतील, ट्रान्सपोर्ट सेवा नसेल, हे आता तुम्हाला वाटत असेल.
नाही शाहिद भाऊ, लोक इकडंच फसले जातात की 35 किलोमीटर आहे आणि कशाला घ्यायचं तिकडं.
बरोबर आहे.
मंडळी माफ करा, एक वेळेस मी बोलत असतो कोरेगाव पार्क पण जंगलच एरिया होता, कल्याण नगरला काटेच काटे होते, झाडं एवढे होते बाबळीचे की विचारू नका. पण आज तो सिटी मधला एरिया लोकेशन झालेला आहे, हायफाय झालेला आहे.
हायफाय हायफाय लोकेशन झालेलं आहे आणि तिथे आता आपण एक काय अर्धा गुंठा पण खरेदी करू शकत नाही, कारण एवढे त्या जागेचे रेट वाढलेले आहे.
हा बिलकुल,
कारण की जेव्हा कल्याणी नगरचं डेव्हलपमेंट होत होतं तेव्हा ह्या पुण्याच्या लोकांनी, आम्ही स्वतः वडगाव शेरी बाजूला राहत होतो आणि आम्ही बघत होतो की अरे जंगला नदी किनारे कोण येणार इकडे, कशाला एवढा.
अहो करोड बिलकुल.
तेव्हा 50-50 हजार आणि 1-1 लाख रुपयाला तिथं NA प्लॉट्सचे रेट होते आणि ते आपल्याला भेटत होते.
पण त्यावेळेस बघा मंडळी पैसा नव्हता, पैसा लयच महाग होता, बरोबर आहे का नाही? होतं का पैसा?
बरोबर आहे, कारण की तेव्हा माणूस पोटाचकडे बघायचा.
अहो 1 रुपयाला विल्लू होती, 1 रुपयाला विल्लू होती, 1 रुपयाला एक एक रुपया साचवून लोक पिगी बँक मध्ये मजबूत काहीतरी नंतर पिढी <laughs> बँक फोडून काहीतरी करायचं.
कोणी टीव्ही घ्यायचं, सायकल घ्यायची, रेडिओ घ्यायचा, तेव्हा ते क्रेज होतं.
हा, कोणी टीव्ही घ्यायचो, कोण अहो कोण रेडिओ सुद्धा घ्यायचा.
आणि त्या क्रेजच्या नादी लागून आपण जिथं क्रेज येणार होतं ते क्रेज आपण सोडलं.
हा हा, बिलकुल.
आज पुण्यामध्ये आपल्याला जागा घेणं एवढं मुश्किल झालेलं आहे की आपण शोधता शोधता परेशान होऊन जाऊ, शोधत शोधत आपल्या हातातून वेळ निघून जाईल, पण आपल्याला पुण्यामध्ये जागा आपल्या बजेटमध्ये भेटणार नाही. त्यासाठी थोडं लांब, थोडं पुढे या, पुणे नगर रोडवरती या किंवा पुणे सोलापूर रोडवरती या, पण या, कारण की
चला, शाहिद भाऊनी पुणे सोलापूर रोड सांगितलं ना, तर चला मंडळी तुम्हाला पुणे सोलापूर रोड वरती शाहिद भाऊ तुम्हाला आठवतो आपल्याकडे 11 लाखामध्ये 10 गुंठे आहे.
आहे ना,
त्याचं काय काय भेटणार आपल्याला?
त्याचं तुम्हाला सातबारा भेटणार आहे, रजिस्ट्रेशन भेटणार आहे, परत लाईट आहे, पाणी आहे, रस्ता पण आहे आणि बागायत शेती आहे
हा, 7-12, बिलकुल 7-12 बोलले, पण सेपरेट का बोलत नाही तुम्ही? अहो सेपरेट देणार आहे तुम्हाला 7-12, सेपरेट खरेदी खत डायरेक्टली 10 गुंठे 11 लाखामध्ये तुमच्या नावावरती.
होणार आहे.
बिलकुल.
आणि ही जी शेती आहे ही एकदम गावामध्ये आहे आणि रिंग रोड जो सुपा बारामती रोड आहे त्या रोड पासून परत 300 ते 400 मीटर अंतरावर आणि शाळेच्या पाठीमागे ऊसाची शेती आहे पूर्ण.
हा, चिटकून चिटकून शाळा आहे. बिलकुल बिलकुल बिलकुल.
100% तुमचा फार्म हाऊस तिथं बनू शकतो.
चला, कोणाला भरपूर लोकांनी तुम्हाला पण प्रश्न केले की एकर मध्ये पाहिजे, तर ते जे स्टार्टिंगला बघितलं 30 माळ रानाची जमीन तुम्हाला 22 लाख रुपये एकरनी भेटणार आहे, पण त्याचा किलोमीटर वाढणार आहे, 70 किलोमीटर 75 किलोमीटर जाऊ शकतो, पण तुम्हाला 22 लाखामध्ये टोटल 22 लाखामध्ये तुम्हाला टोटल नाहीये, फक्त जमिनीचा रेट आहे, जे काय वरती खर्च येणार आहे खरेदी खर्च 7-12 ते तुम्हाला द्यायला लागणार आहे.
आणि फक्त एकरच नाही तर म्हणजे माळरानाचं क्षेत्र जेवढं असणार आहे 2 एकर, 2.5 एकर, 3 एकर, तेवढं क्षेत्र पूर्ण तुम्हाला 22 लाख रुपये एकराने खरेदी करावं लागणार आहे.
हा बिलकुल, 1 एकर खरेदी करा किंवा 2 करा 3 करा, काही प्रॉब्लेम नाही, पण एकरानी तुम्हाला 22 लाख रुपये एकरानी.
आणि जर कुणाला प्लॉट्स खरेदी करायचे असतील पुणे सोलापूर रोडवरती तर आपल्याकडे पुणे सोलापूर रोडवरती यवतमध्ये आहे, केडगावमध्ये आहे, एक एक दोन दोन गुंठ्याचे बी प्लॉट आहेत. ज्या लोकांना एकर घेणं किंवा 10 गुंठे घेणं शक्य नाहीये त्या लोकांसाठी आम्ही सोप्या साध्या EMI मध्ये तुम्हाला प्लॉट्स घेऊन आलेलो आहे.
आणि शाहिद भाऊ, काल मला एक कॉल आला, काल काय आजच कॉल आला होता. आता त्या साहेबांना मी बोललो, साहेब तुम्हाला ती 10 गुंठे जागा दाखवतो मी, 10 गुंठे जागा दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलं नाही का? ते म्हणतात हा ऐकलं, तुम्ही बरोबर बोलले की 11 लाखामध्ये 10 गुंठे, तर चला मी येतो तुमच्या ऑफिसमध्ये, दाखवा तुम्ही. मी म्हंटल चालन ना साहेब. साहेब आणि आपण बोलतच असतो शाहिद भाऊ की बघा साहेब 3000 रुपये तुम्हाला स्टार्टिंगला द्यायला लागणार आहे. अरे ते साहेब बोलतात कशाचे 3000 रुपये, तुम्ही कमिशन खात नाही का, तुम्ही हे करत नाही का? मी म्हटलं साहेब तुम्हाला घ्यायची असली तर घ्या, नाहीतर सोडून टाका.
कारण की आपण हे जे शेतीचे प्लॉट देतो त्यामध्ये आपण तुमच्याकडून कमिशन घेत नाही.
बिलकुल बिलकुल
आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आम्ही तुम्हाला ही जागा पण ती बघण्यासाठी तुम्हाला जे 3000 रुपये आहेत, जसे कासिमभाईंनी सांगितले, ते बघण्याच्या आधी तुम्हाला ऑफिसवरती पे करावं लागणार आहेत आणि बघितल्यानंतर तुम्ही खरेदी केल्यानंतर ते तुमचे 3000 रुपये तुम्हाला रिफंड भेटणार आहेत.
बिलकुल. आणि मंडळी बघा, हे 3000चा विषय नाहीये, 3000 काहीच मायने ठेवत नाही. पण काय होतं माहितीये का, लोक नुसतं पळवतात आम्हाला की चला गाडीमध्ये बसा, दिवसभर जातो. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना फोन लावला ना, फोन काय बाबा उचलत नाही. मग दुसऱ्या नंबरने लावा फोन की साहेब तुम्ही आले होते ना, दिवसभर राहिले होते, आपण 3-4 प्रॉपर्ट्या तुम्हाला दाखवल्या आणि त्यानंतर तुम्ही म्हटले की फोन करा, आता तुम्ही फोन उचलत नाही, कदाचित फोन लागत नसेल, मी दुसऱ्या नंबरने फोन केलं, ते म्हणतात अरे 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 माफ करा, मी आता पुण्यामध्ये नाही, पुण्याच्या बाहेर आहे, असं भरपूर कारण सांगून.
भरपूर कारणं असतात, घेणाऱ्याला काही कारण लागत नाही आणि न घेणाऱ्याकडे भरपूर कारणं असतात.
जेव्हा बघा ज्याचं जाचं ना खिशामधलं, त्या माणसाला कळतं की 3000 रुपये 4000 रुपये चाललेले आहे. पण हा, तर मग हे 3000 रुपयाला का बघतात?
आपल्याला खरेदी करायचंच आहे.
अहो भरा 3000 रुपये आणि या आपल्या गाडीमध्ये तुम्हाला डझनभर प्रॉपर्टी दाखवू. तुम्ही घ्यायला तयार असाल तर बिलकुल तुमच्यासाठी पुणे सोलापूर रोड यवत पासून आणि केडगाव मध्ये मस्त मस्त प्लॉट अवेलेबल आहे, farm house plot available आहे.
farm house plot आहे, bungalow plots आहेत, शेतीचे प्लॉट्स आहेत आणि तुम्हाला माळरानाचे प्लॉट्स तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
हा बिलकुल बिलकुल.
आणि कासिम भाई, भरपूर लोकांचं असं रिक्वायरमेंट येते की बाबा त्यांचे घर विकले जात नाही, त्यांचे घर विकलं जात नाही, त्यांची जागा विकली जात नाहीये, तर त्यासाठी काय करावं लागणार आहे?
आणि हा हा मंडळी, हा मंडळी, आपला जो चॅनल आहे ना, सगळ्या लोकांनी आवडीने आपले जेवढे महाराष्ट्राचे आहे किंवा बाहेरचे लोक आहे त्यांनी काय केलं, सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे.
बरोबर.
आणि युट्यूबचा पण मी खूप आभारी आहे. आणि शाहिद भाऊचं फेसबुक पण चालतो, त्यांचा इंस्टाग्राम चालतो. तर तुम्ही जाहिरातीसाठी अप्लाय करा, जे काय पैसे असणार आहे.
जर तुमचं घर खरंच तुमचं विकलं जात नसेल किंवा तुमचं जागा विकली जात नसेल तर तुम्ही आमच्या या चॅनलवरती तुम्ही तुमची जाहिरात करू शकता.
हा जुनं जागा प्लॉट विकली जात नसेल, हा जाहिराती लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही.
तुमचे काही ते थोडे चार्जेस आहेत ते जे त्यासाठी आम्ही नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
हा आहे बघा, फ्रीमध्ये काय नाही मंडळी, बघा फ्रीमध्ये. हा हा जाहिरातीसाठी लिहिलेले आहे खाली नंबर मध्ये, त्या जाहिरातीच्या नंबरवरती तुम्ही संपर्क केलं तर ते तुमचे जे काय प्रॉपर्टीची व्हॅल्यू असणार आहे ते रेट सांगणार ते.
सर्व ते डिटेल्स घेऊन तुमची प्रॉपर्टी लवकरात लवकर विकली जावी यासाठी प्रयत्न करणार आहे.
हा बिलकुल बिलकुल
त्यासाठी आता प्रॉपर्टी तुमची जात नाही, चिंता करायची नाही. Pune Property Views तुमच्यासाठी तयार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघा, प्रॉब्लेम काय माहिती का, आपण असं वाटतं आपल्याला आता कितीतरी माझ्याकडं अशा प्रॉपर्टी आल्या ज्यांच्या फ्रीमध्ये टाकले मी, पण काय माहिती का, फ्रीमध्ये टाकलं पण त्या लोकांना पण कळायला पाहिजे की ह्यांचे पण पैसे लागतात, ह्यांची पण गाडी येते का, गॅस बीसचं काय ना काय खर्च असतं.
सर्व्हिस असते, कस्टमर सर्व्हिस द्यावी लागते, कस्टमरला कन्व्हिन्स करावं लागतं, भरपूर काही गोष्टी करावं लागतं.
हा, द्यावी लागते, द्यायला पाहिजे ना, द्यायला पाहिजे काहीतरी.
पण आता आम्ही ते त्यासाठीच ज्या प्रॉपर्टीज तुम्हाला सेल करायची असेल, तुमची विकली जात नसेल, तर तुम्ही आमच्या चॅनलवर जाहिरात करू शकता आणि कस्टमर डायरेक्ट तुमच्या जागेवर प्रॉपर्टी घेण्यासाठी येणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि शायद जबरदस्ती करत नाही की जबरदस्तीने आम्हाला फोन करा आणि फ्रीमध्ये बोला. फ्रीमध्ये काय भेटत नाही आजच्या जगामध्ये मंडळी. जी काय आपण जाहिरात लावतो ना, हा बघा, आम्ही फक्त आमचे काय जाणे येण्याचं गाडीचा खर्च असणार तेवढंच मागणार हो.
आजकाल सल्ला पण फ्रीमध्ये नाही भेटत.
आम्हाला असं वाटतं की तुमचं घर विकलं जावं आणि थेट कस्टमर तुमच्यापर्यंत दारापर्यंत यायला पाहिजे. तर नक्कीच मला असं वाटतं की नक्की तुम्ही आम्हाला संपर्क करणार प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीसाठी. ओके, भेटू आपण पुन्हा या आवडत्या लाडक्या Pune Property Views. घराचा विषय राहिलेला आहे. घर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथं संपर्क करा. तुम्हाला रेट काय आहे, कुठं असणार आहे, लोकेशन काय असणार आहे.
लोकेशन काय आहे
आणि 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 शाहिद भाऊ, आपल्याकडं तसला एक घर नाही, कमीत कमी 5-6 प्रॉपर्टी आलेले.
आणि 5-6 लोकेशनवर आहे वेगवेगळ्या.
हा, आणि आणि प्रॉब्लेम काय माहिती का, मी त्या घराबद्दल बोलले ना, बिचारे दुसऱ्या लोकांना पण वाईट वाटणार आहे. तर मी काय करू राहिलेलं की हा हा
बरोबर, कारण की ज्यांनी संपर्क केलेले आहे, आम्हाला व्हिडिओ पाठवलेले आहे, लोकेशन पाठवलेले आहे, रेट वगैरे सर्व फायनल झालेले आहेत. पण आज पुण्यामध्ये प्रॉब्लेम जो आहे सर्वांना माहीतच असेल की रिसेल
हा तर ऐका ना म्हणजे सांगू आपण, पण तुम्हाला संपर्क करायचे असेल या घरासाठी तर शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे, भरपूर आहे.
नंबर दिलेला आहे आणि जाहिरातीसाठी पण नंबर दिलेला आहे, सोडू नका, कारण की हे ऑफरमध्ये तुम्हाला चान्स भेटणार आहे.
हा, बिलकुल बिलकुल बिलकुल
जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा आणि आपले प्लॉट किंवा घर विकून टाका.
बिलकुल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय.